आपल्या स्वराज्यामध्ये बरेचसे वीर योद्धे होऊन गेले आणि त्यापैकीच एक म्हणजे सरखेल कान्होजी आंग्रे. समुद्रावरचा शिवाजी असा त्यांचा उल्लेख केला जायचा. तर ते पराक्रमी होते आणि त्यांच्या पराक्रमाची सुरुवात याच किल्ल्यावरून झाली मित्रांनो. तर ती स्टोरी नक्की काय आहे ती मी तुम्हाला सांगतो.
सन 1688मध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या काळात जंजिरेकर सिद्धीने सुवर्णदुर्गाला वेढा घातला. सुवर्णदुर्गाच्या तिन्ही बाजूने आरमार आणि जमिनीच्या बाजूने सैन्याची भली मोठी फळी उभारून सिद्धीने किल्ल्याची नाकेबंदी केली. सिद्धीने मोठ्या शिताफीने किल्ल्याच्या किल्लेदाराला आपल्या बाजूला वळवून घेतले. किल्लेदार फितूर होऊन किल्ला सिद्धीच्या ताब्यात देणार आहे ही गोष्ट किल्ल्यात असणाऱ्या कान्होजी आंग्रे या तरुणाला मान्य नव्हती. त्याने रातोरात आपल्या सहकारी मित्रांना सोबत घेऊन किल्लेदारालाच अटक केली आणि किल्ला आपल्या ताब्यात घेतला. त्यानंतर कान्होजींनी सरळ किल्ल्याबाहेर पडून सिद्धींवर हल्ला केला, पण दुर्दैवाने तो बेत फसला आणि कान्होजीसहित सर्वजण सिद्धीच्या कैदेत सापडले. परंतु कान्होजी सिद्धीच्या कैदेतून कसेबसे निसटले आणि त्यांनी Suvarndurg गाठला. गडावर येताच त्यांनी पुन्हा नव्या जोमाने किल्ला लढवला. मराठ्यांच्या या चिवट लढ्यापुढे सिद्धीला माघार घ्यावी लागली. कान्होजीच्या या पराक्रमाबद्दल छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांना सुवर्णदुर्गाची किल्लेदारी दिली.